मला वाटतं ह्या पद्धतीची कार्यपद्धती मी स्वतः अवलंबतोय आणि मी दोन्ही बाजू बघितल्यात साहेब. ती बी बाजू मागची 5 वर्ष बघितली, मी ही बी बाजू बघितली. पण मला वाटतंय की सोपल साहेबांसारखं नेतृत्व मी की जे माणूस इतक्या प्रेमानं, इतक्या मायेनं, इतक्या आदरानं, म्हणजे स्वतःच्या आयुष्यातला इतका प्रत्येक कार्यक्रमात वेळ द्यायची पद्धत, पुढच्या माणसाचं म्हणणं ऐकून घ्यायची पद्धत, त्याची समस्या समजून घ्यायची पद्धत आणि त्याचं निराकरण करायची पद्धत, मला वाटतंय अशा पद्धतीचं नेतृत्व एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूच्या बद्दल आता मला काय फारसं बोलायची आवश्यकता मी काय बोलत नाही बाबा तुम्ही. आणि म्हणून आता आपण सुज्ञ आहेत. आता आपल्याला सगळ्याला पुढच्या एका एका निवडणुकीला पार पाडत पाडत जायचंय. आणि साहेब, मी प्रामाणिकपणे सांगितलं होतं की ह्या निवडणुकीत तुम्ही आजारी असताना सुद्धा सलाईन लावून साहेब आगळगावच्या सभेला आली होती. मी ती क्षण कधीही माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. आणि म्हणून आमची जबाबदारी आता अधिक आहे, आमची जबाबदारी अधिक आहे. आम्ही तितक्याच ताकदीने त्या ठिकाणी उतरू. आणि मला वाटतं हे लोकांना आता फारसं सांगायची आवश्यकता नाही साहेब, लोकांच्या लक्षात आलं होय का? आहे. आणि जी काय झाली जायची साहेब ती बी आरडाओरड करून किती राहिली काय सांगता येत नाही साहेब विधानसभा लागेल.